नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा अखेर संपली. 18 महिन्याच्या DA एरियरबाबत सरकारचा स्पष्ट निर्णय. या दिवशी खात्यात होणार जमा. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. सध्या 18 महिन्याच्या DA एरियरबाबत सर्वत्र चर्चा आहे. DA नेमके कधी खात्यात जमा होईल हे अजूनही स्पष्ट नाही. जर तुम्ही DA एरियरची आतुरतेने वाट पाहत असाल तर ही बातमी खास तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. कारण फरवरी 2025मध्ये आम बजेट सादर होणार असून अशा परिस्थितीत मिळालेल्या माहितीनुसार आता DA एरियरवर बजेटमध्ये चर्चा होण्याची जवळपास खात्रीलायक बातमी समोर येत आहे. विभागीय अधिकाऱ्यांचे तर असे म्हणणे आहे की एरियर सरकार पात्र कर्मचाऱ्यांच्या खात्यात 3 टप्प्यात जमा होणार आहे. मात्र याबाबत अद्याप कोणतीही घोषणा झालेली नाही. थांबलेले DA खात्यात कधीपर्यंत येईल हे जाणून घेण्यासाठी आता कर्मचाऱ्यांना फरवरीपर्यंत प्रतीक्षा करावी लागणार आहे. मिळालेल्या मीडिया रिपोर्टच्या माहितीनुसार डिसेंबर महिन्यात 18 महिन्यांचा DA आणि DR जारी केला जाऊ शकतो, कारण कॅबिनेट बैठकीत यावर सकारात्मक चर्चा झालेली होती. आता अशीही माहिती समोर येत आहे की आगामी बजेट सत्रात वित्तमंत्री पात्र कर्मचाऱ्यांना ही आनंदाची बातमी देऊ शकतात. अहवालानुसार कॅबिनेटच्या बैठकीत याला अजेंड्यामध्येही समाविष्ट करण्यात आलेले आहे. आता लवकरच लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा फायदा दिसून येणार आहे.